नमस्ते माझी यूट्यूब फॅमिली. चला तर आज चला तर आज आपण गोळ्याची आमटी पाहणार आहोत. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे मसाल्याची तयारी केलेली आहे. इथे मी खोबरं आणि कांदा ह्या पद्धतीने भाजून घेतला आहे. त्यात एक इंच अद्रकचा तुकडा टाकलेला आहे आणि कोथिंबीर ॲड करत आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. इथे आपण मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे तीन चार, आणि त्यामध्ये आपण टाकलेलं आहे हळद, मीठ आणि थोडंसं ओवा. पुन्हा एकदा वाटण बघून घ्या. ह्या पद्धतीने वाटण करून घेतलेलं आहे आणि बेसनाची जास्त पातळ क्वांटिटी करायची नाही आहे, थोडंसं थिक ठेवायचं आहे. इथे मी वाटण आधीच टाकून घेतलं होतं कढईमध्ये. छान असं तेल सुटेपर्यंत त्याला परतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान त्याला तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकणार आहे. ही आपली घरची ही आपली घरची हळद आहे. हे एक सातारचा घाटी मसाला आहे. तुम्ही कुठले आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी सातारची आहे बघा इथे. आणि ही लाल त लाल तिखट चटणीसुद्धा आपली घरचीच आहे. माझ्या आईने मला बनवून दिलेली आहे. किती छान असं बघा आपला मसाला किती छान असं तेलात फ्राय झालेला आहे. थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट टाकत आहे. ऑप्शन म्हणून तुम्ही नाही टाकले तरी चालेल, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकत आहे. किती आता हे सर्व आपण एकत्र करून घेणार आहोत. या पद्धतीने असं एकत्र करून घ्यायचं आहे एक जीव. किती छान कलर दिसत आहे मसाले ॲड केल्यानंतर भाजीचा. काही ठिकाणी याला डुबुकवड्याची आमटी बोलली जाते, स्पेशली खानदेश भागात जास्त करतात. माझी आई नाशिकची आहे, कोकणातली, त्याच्यामुळे आम्हाला सर्व तिकडच्या डिशेस माहिती आहेत आणि खूप आम्हाला आवडतात सुद्धा. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून सर्व मसाले आधी एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून छान चव येईल आणि एकत्र होतील छान असं. आता पुन्हा त्याच्यात पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याची क्वांटिटी जास्त ठेवायची आहे, कारण की बे जे आपण बेसन पिठाचे गोळे सोडणार आहोत ते शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे.
काही ठिकाणी काही ठिकाणी याच्यामध्ये हे केलं जातं, बेसन पीठ शिजवून त्याचे गोळे सोडले जातात. पण आपण मी तुम्हाला दाखवेल, मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे करणार आहे. इथे मी चपातीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपल्या कालवणाला इथे उकळी आलेली आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते. मी या पद्धतीने असे चमच्याने छोटे छोटे गोळे सोडून घेणार आहे, कारण की मी ऑलरेडी जॉबवरून थकून आलेले आहे आणि मला तेवढा वेळ नाही भेटला की मी ते शिजवून घेऊन करू. त्याच्यामुळे मी असं झटपट करणार आहे. बघू शकता या पद्धतीने आपण छोटे छोटे गोळे सोडायचे आहेत. जॉबवरून थकून आल्यामुळे मला आज खूप कंटाळा आलेला आहे. मला यायला लेट झाला, म्हणून आपली झटपट रेसिपी मी बनवणार आहे. बघू शकता हे छोटे छोटे गोळे सोडून द्यायचे, जेणेकरून लवकर भाजी शिजेल. बघा या पद्धतीने असं छोटे छोटे असे मी सोडलेले आहेत. आता याच्यावरती थोडंसं त्याला शिजून द्यायचं आहे. बघू शकता दहा ते पंधरा वीस मिनटं मी त्याचं झाकण ठेवलेलं आहे. बघू शकता किती छान स्टेक्चर आले, छान दिसते. भाताबरोबर मी खाणार आहे. चला तर सांगा कशी झाली ते. Thanks for watching. Bye bye.